तिथे गेट समोर एक मोठा पोल आहे, त्याच्यावर मोठे फ्लेक्स लावतात, तिथे ऍक्सिडेंट होतात. तर तेवढी माझी सूचना आहे, तिथे तो फ्लेक्स जे आहे तो काढा, सॉरी पोल तो शिफ्ट करण्याचं करावं. ऍक्सिडेंट पण होतात आणि तिथे फ्लेक्स लावतात कोणी पण दिसत पण नाही, मुलांचे पण ऍक्सिडेंट होतात.
बरोबर.
एक
कंपाऊंडच्या घेत चालेल तुमच्या.
साईडला हा चालेल ना, तो रोडला असा मध्येच आहे रस्त्यातच आहे, त्यामुळे
ठीक आहे. मनसरे साहेब आहेत का MSCBचे? बरं ठीक आहे, आहेत ना? घ्या नेक्स्ट विषय घ्या चला.
पंचायत समितीचे विविध विभाग, बांधकाम विभाग, पंचायत समिती.
नाही, विविध विभाग घेण्यापेक्षा एकच.
एकच हा इन्चार्ज.
बीडीओ साहेब.
हो साहेब, आमदार साहेब काय म्हणतात?
ते आपलं शिवनेरी कॉलेज आहे ना, तिथं शिवछत्रपती कॉलेज, तिथून आपण जेव्हा किल्ल्याकडे जातो त्यांच्या गेट पाशी एक MSCBचा पोल आहे, तिथं बरेच जण फ्लेक्स बोर्ड लावतात आणि त्याच्यामुळं ते व्ह्यू ब्लॉक होतो आणि तिथं खूप ॲक्सिडेंटचे प्रमाण होतात.
शिवछत्रपती कॉलेज.
खूप हजारो मुलं मुली तिथून येतात जातात. कधी कधी काळे साहेबांचा वाढदिवस असला का आम्हीच तिथं बोर्ड लावतो.
नाही.
सो तो पोल आहे ना जरा थोडासा शिफ्ट केला पाहिजे, थोडासा कंपाऊंडच्या खेटून घेतला तरी चालेल, की जेणेकरून तिथं अडथळा होणार नाही आणि असं व्ह्यू चांगला होईल.
हो चालेल,
तर तेवढा एक शिफ्ट करा, त्याचं एस्टिमेट किती चेक करा, तुमच्या डिपार्टमेंटल लेवलला करा. नसेल डिपार्टमेंटल लेवलला पैसे तर मला DPसून सांगा, मी तुम्हाला पैसे देतो. पण ते शिवजयंतीपर्यंत होणार नाही, पण एक पुढच्या महिन्याभरात होईल असं करा.
अहो होऊ शकतो. ती फार बारीक गोष्ट आहे. तुम्ही आमदार साहेब कशाला म्हणता, ते म्हटले तर करू आपण.
नाही, आता एक लाईन शिफ्ट करते, अख्खी लाईन करणार.
अहो सगळं आता तुम्ही असल्यावर आई असल्यावर काय लगेच होणार.
चला नेक्स्ट.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.